SakshamMaharashtra news चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. दौंड तालुक्यातील पांढरेवाडी परिसरात घडलेल्या मोठ्या चोरीच्या गुन्ह्याचा दौंड पोलिसांनी यशस्वीपणे छडा लावला आहे. इन्फोकॉम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमधून दोन लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीची कॉपर केबल अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना समोर आली होती. या प्रकरणी दौंड पोलीस ठाण्यात रितसर गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या सूचनेनुसार विशेष तपास पथक नेमण्यात आले. सी सी टी व्ही footage, गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक तपासाच्या आधारे एकूण आठ आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून चोरीस गेलेली कॉपर केबल तसेच दहा लाख रुपये किमतीची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण बारा लाख एकवीस हजार आठशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास दौंड पोलीस करीत आहेत. पाहत रहा सक्षम महाराष्ट्र न्यूज चॅनल. सबस्क्राईब करायला विसरू नका.